वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नहं वेदेन तपसा न दानेन चज्जया शक्य एवमिदं दुष्टं दुष्टमानस्य मामेथा. भक्त्या त्वनन्यया शक्य अहं वेदम युधर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्वेन प्रवेष्टुं च परंतप. मत्कर्म कुर्वत् परमो मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु यस मामिती पांडव. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना, मी वेदानं प्राप्त होत नाही. आणि वेद पण तसं कबूल करतात की ते म्हणतात की नेती नेती न हे तस्मात परमास्ती, आम्हाला परमेश्वराचं ज्ञान नाही, परमेश्वर कसा आहे हे आम्हाला माहीत नाही. नेती नेती न हे तस्मात परमास्ती असं वेदानं कबूल केले. आणि श्रीकृष्ण महाराज देखील म्हणतात की अर्जुना, नाहम वेदेर न तपस्सा, मी वेदानं प्राप्त होत नाही, तपानं प्राप्त होत नाही. नाहम वेदेर न तपस्सा न दानेन चज्जया, दानानं मी प्राप्त होत नाही. चज्जया म्हणजे यज्ञ केल्यानं प्राप्त होत नाही. मग कशानं होतो प्राप्त? मग शक्य एवं दुष्टुम दुष्टवान शिमामिता भक्त्या त्वनन्य शक्य, अनन्य भक्तीनंच मी प्राप्त होऊ शकतो. भक्त्या त्वनन्य शक्य अहमेवमिधर्जुन ज्ञातून द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुमचे परंतप. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, मत्कर्म माझ्यासाठी कर्म कर, मत कुर्वत परम मत भक्त माझा भक्त हो, संघवर्जित ही जनसंसदीचा त्याग कर, संघवर्जित निर्वैर संघ निर्वैर होय, येस निर्वैर सर्वभूतेषु येस मामिती पाठव. बाबा आपल्या भक्तिमार्गात अध्यात्मात महत्त्व कशाला असेल तर सगळ्यात महत्त्व आहे भक्तीला. संत ज्ञानेश्वर म्हणतात की नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, पण लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. पण खरा परमेश्वर जर पाहायचा असेल तुम्हाला तर त्याच माणसाजवळ आहे. कोणाजवळ? जो नित्यानं परमेश्वराचं नाम घेतो त्याच्याजवळ. म्हणून एवढं नामाला महत्त्व आहे. आणि ते बी अनन्य अनन्य अनन्यतेने नाव घेतलं पाहिजे परमेश्वराचं. कोणीही दुसऱ्या देवाची, दुसऱ्या देवतेची भक्ती न करता फक्त एका परमेश्वराचं नाव, ते बी निष्काम निष्काम घेतलं पाहिजे. कोणीही कोणतीही कामना मनात न धरता, कामना मनात धरली की ती तपाकड जाते मग, आणि त्याचं फळ देवता देतात आपल्याला, परंतु निष्काम भक्तीचं फळ परमेश्वर देतात. म्हणून निष्काम करायला पाहिजे. म्हणून ते संत ज्ञानेश्वर म्हणतात की नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, पण लक्ष्मी वल्लभ तयाजवळ. आणि म्हणून ते आपल्याला उपदेश देतात की ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. मौन धर, त्यांनी सांगितलंय, मौन धर आणि जपमा अंतरीची जपमाळ कर. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. बाबा अर्जुन दोन्ही सैन्य उभ्या राहिलेली, इकडं 11 अक्षौहिणी सैन्य आहेत कौरवाचे, 7 अक्षौहिणी पांडवाचे आहेत. आणि आता युद्ध सुरू होणार. शंख बी वाजले. कोणचा शंख वाजला? पौंड्रम दद्मौ महाशंखम भीमकर्मावकृदर अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरो. आणि श्रीकृष्ण महाराजानं पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजय पौंड्रम दद्मौ महाशंखम भीमकर्मावकृदर असे शंख वाजून झाले. आणि आता युद्धाला सुरुवात होणार की अर्जुन म्हणतो, देवा सेनेरो भैरमध्ये रथम स्थापय मेचुत याव देता निरीक्षहम कामान वस्थिता. मला माझा रथ दोन्ही सैन्याच्या माझात नेऊन उभा करा, मला बघू द्या माझ्या संग कोण युद्ध करायला आलं. मग श्रीकृष्ण महाराजांना श्रीकृष्ण सेनेवरू भैरमध्ये रथम स्थापय मेचुता असं म्हणला अर्जुन. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला त्याचा रथ यो मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनेवरू भैरमध्ये स्थापयित्वा रथोत्तम, हे त्याचा रथ त्या दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभं केला. अर्जुनानं पाहिलं सैन्य दोन्हीकडचं आणि तो म्हणला, देवा दुष्टवेवं संजम कृष्णम युत्सम संपस्तम शीदंती मम गात्राणी मुखमच्या परिशुष्यती. माझे सगळे गात्र ढिले पडले देवा, माझ्या तोंडाला कोरड पडली, कारण जे युद्धाला उभे आहेत ते माझेच लोक आहेत. दुष्टवेवम स्वजनम कृष्ण युत्सम संपस्थितम सीदंती मम गात्राणी मुखमचे परिश वेपतुच्च शरीरे मे रोम हर्षस्य जायते गांडीवम संस्यसे हस्ता त्वक्चय परिधयते. आणि माझ्या हातातलं शस्त्र खाली गळून पडत आहे देवा. गांडीवम हस्ता त्वक्चय पर न च शक्नोमि वस्तातून भ्रमती वचे वयम. माझं मन भ्रमित झालं आहे आणि मला मला काय करावं हेच कळेना.
काय करावं हेच कळलं मला. आणि मग अशा वेळेस मी युद्ध करू शकत नाही देवा. आणि मला माझं भलं आहे नच श्रेयोनुपश्यामी हत्वा स्वजेन मामी. आणि देवा, त्याच्यामुळं मला न कांक्षेजम कृष्ण न राज्यन सुखानीचं किम नो राजन गोविंद किम भोगेर जीवते नवा. हे असं राज्य भोगून मला काय करायचं देवा. आणि यो मुक्तो अर्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशेत विसृज्य शिशिरम चापम शोक संविघ्न मानस. आणि असं त्यानं अनेक गाऱ्हाणी लावली देवाला. जे धृतराष्ट्रानं जे त्याला सांगितलं होता, उपदेश केला होता शेवटची, आणि तो उपदेश त्यानं श्रीकृष्णामुळं, श्रीकृष्ण महाराजापुढं एक पुराण म्हणून वाचवला आणि त्यानं त्याचंच आपलंच मत तिथं मांडलं त्या. आणि जसं काय धृतराष्ट्र बोलायला असं तो श्रीकृष्ण महाराजाला बोलू लागला. म्हणला आणि तो म्हणला की मी युद्ध करत नाही. आणि त्या रथाच्या मागं जाऊन बसला आणि शोक संविघ्न होऊन बसला. मग हे झाल्यानंतर श्रीकृष्ण महाराज आहे संजय धृतराष्ट्राला सांगतो, हे राजन तम तथा कृपयाष्ट मश्रु पूर्णाकुलेक्षणम विषिदंतमिदं वाक्य मुवाच मधुसूदन. आणि तशा त्या अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज म्हणतात, काय म्हणतात ते म्हणतात, अर्जुना कुतस्त्वा कस्मल मिदम इसमे संपस्थितम. अरे कुठून हा तुला मोह उत्पन्न झाला? कुतस्त्वा कस्मल मिदम, हा कस्मल नाव तुला मोह कसा उत्पन्न झाला अर्जुना? कुतस्त्वा कस्मल मिदम इसमे संपस्थितम अनारे, म्हणजे चांगल्या माणसाला न शोभणार आहे, अनारे जुष्टम आणि स्वर्गप्राप्ती न करून देणार आहे. अनारे जुष्टम स्वर्गे मग कीर्ती आणि अपकीर्ती करणारा हा मोह तुला आता कसा प्राप्त झाला अर्जुना? मग करते कर्म अर्जुना, अर्जुना क्लेबे मास गम पार्थ हॅट. मग अर्जुना तू नपुसकायला प्राप्त होऊ नको. क्लेबे मास्म गम पार्थ नेतो तो हिपपद्यते शुद्ध हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंत. उठ आणि अर्जुना युद्ध कर. आणि मग श्रीकृष्ण महाराज अर्जुन म्हणतो, देवा कथम भीष्म मम संख्ये द्रोणचे मधुसूदन. मला सांगा देवा, तुम्ही आता माझी मनाची अवस्था बघून घ्या ना. माझ्या पुढं कोण उभं आहे? माझ्या पुढं मला ज्या माणसानं लहानपणी मांडीवर खेळवलं असे भीष्माचार्य उभे उभे तर माझ्या पुढं. मला ज्यांनी हातात प्रत्यंचा धरून मला युद्धकला शिकवली, मला म्हणजे धनुर्धर केलं, असे द्रोणाचार्य माझे गुरु उभे आहेत. द्रोणाचार्याचा मुलगा माझ्या पुढं उभा आहे देवा. आणि मग मी कथम भीष्म माम संख्ये द्रोणचे मधुसूदन इसोबी प्रतिविषयामी, आणि मी त्याच्यावर प्रति हल्ला कसा करू देवा? त्याच्यावर मी बाण कशी चलू?
युत्स्यामि प्रतियोत्स्यामि पूजार्हा, हे माझ्यासाठी पूजनीय येतं, तर अशा लोकांवर मी कसं प्रहार करू, मी कसा त्याच्यावर युद्ध करू सांगा देवा. मग प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिष्ठ आणि देवा गुरुन हत्वा हि महानुभावा आणि श्रेयो भोक्तुम भक्ष्यमपि ये लोके हत्वार्थ काम वास्तू गुरुनी हेव भुंजीय भोगान रुधिर प्रतिग्धान. आणि अशा महानुभाव लोकायला, अशा बड्या लोकायला, ज्येष्ठ श्रेष्ठ लोकायला मारण्यापेक्षा मी मी काय करतो, मी भीक मागून खाण्याचं परवडं, पण ह्या लोकायला मारणं मला शक्य नाही देवा. भुंजे भोगान रुधिर प्रदा आणि मला हे राज्य बी नको आणि मला काहीच नको देवा, मी काही युद्ध करत नाही. यो मुक्त्वा ऋषिकेशम गुडाकेशे परंतप न योत्स्य इति गोविंद मुक्त्वा तुष्टीम बभूव. आणि मग तो गप्प झाला असं सांगून. मग श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात, अर्जुना असोच्यानं नो शोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे. अरे मूर्खासारख्या गोष्टी करतो, हे असोच्यानं जे विचार करायचा नाही त्याचा विचार करतो, ज्याचा विचार नाही करायचा त्याचा विचार करतो, ज्याचा विचार करायचा त्याचा करत नाही. असोच्यानं न शोचस्त्वं आणि बड्या बड्या गोष्टी मारतो. हा प्रज्ञावादांश्च भाषसे आणि गतासूंच गतासून न गतासून गतासूंचे नानुशोचंति पंडिता. अरे हे असे पंडित लोकांचं हे काम नाही, तू पंडित आहेस, तुझं काम नाही ह्या अशा गोष्टी करणं तुझं काम नाही. आणि मग ते म्हणले, अरे अर्जुना न तेवाहं जातु नासम, तू नव्हतास मी नव्हतो, असं कधी घडे का? हे जनाधीप नव्हते असं घडे का? नाही, कधीच घडत नाही. न तेवाहं जातु नासम न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्याम सरे वयमत परम. आणि पुढे बी हे सगळे राहणार आहेत अर्जुना, मागे बी होते आणि आज बी आहेत, पुढं बी राहणार आहेत अर्जुना. हे देह जे आहे ना, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरा. अरे मृत्यूलोक आहे अर्जुना, इथं प्रत्येक आलेल्या माणसाला मरावं लागतं. जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात् परिहार्यर्थे न तो शोचितुमर्हसि. आणि इथं अर्जुना देह, ह्या देहामध्ये अवस्था होत असतात आपल्या. देहिनो अस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुच्यते. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमापायिनो नित्यास्तान् शिष्यस्व भारत. अर्जुना हे विषय जे आहेत ते तो सुख दुःख होतच असतात, ते तू सहन कर अर्जुना. आणि एम ही नव्हे ते ते पुरुषम पुरुषसेव समदुःख सुखम धीरम सोमृतत्व कल्पते. आणि जो माणूस तू व्यतीत होऊ नको आणि जो माणूस सुख दुःख सम मानतो तो अमृत तत्वाला जात असतो. सुख दुःख सम दुःख सुख काय ते म्हणले सम दुःख सुख दुःखम धीरम सोमृतत्व आहे कल्पते. तू सुख दुःख समान मान आणि हे युद्ध कर. अर्जुन करायला युद्ध तयार नाही. श्रीकृष्ण महाराजांना त्याला अनेक प्रकारे उपदेश द्यायला. दुसऱ्या अध्यायात त्याला स्थितप्रज्ञाचे लक्षणं सांगितले. त्याला तिसऱ्या अध्यायामध्ये त्याला अर्जुनानं विचारलं, देवा मी अथकेन प्रयुक्तम पापम चरती पुरुषा आणि छिन्न विवासने बलादेव नियोजिता, मी माणूस पाप का करतो? श्रीकृष्ण महाराजांनी त्याला अतिशय चांगलं उत्तर दिलं तिसऱ्या अध्यायात. चौथ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराज त्याला सांगायलेत की देवा अर्जुना, हा जो योग आहे, हे ज्ञान आहे, मी तुला आजच द्यालो असं नाही. आणि पहिल्यानं बी इमम योस्वते योगम प्रोक्तवान हमव्यम विवस्वान मनवे प्रहा मनु रिक्स्वा करे. म्हणजे हे याला मनूला दिलं, मनूला इक्ष्वाकुला दिलं, इक्ष्वाकुनं आपल्या पुत्राला दिलं हे. आणि एवं परंपरा प्राप्त मी मग राजर्षी तू सकाले नियमाता योगो नष्ट परत स यवायम माया ते योग फक्त पुरातन तू भक्तोशी मे सखाची ती <coughs> रहस्य तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळं मी तुला हे ज्ञान सांगत आहे अर्जुना. पण तू ज्ञान सांगत आहे आणि असं म्हणल्यावर अर्जुन म्हणतो, देवा अपरम होतो जन्म परम जन्म यो स्वतः कथमेत द्विजानी आमतो वादो भुक्तवाणी. अरे तुम्ही तर आताचे ते विवस्वांत कव्हाच आहे आणि तुम्ही हे त्याला ज्ञान दिलं, हे कसं मी समजू? श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात, खडसावतात. ते म्हणतात अर्जुना बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले अर्जुना, पण त्यापैकी बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तवचे अर्जुन तान्य वेद सर्वांनी, त्यातले सगळे मला माहिती आहेत, पण न तो मेथ परंतप तुला एकही माहीत अर्जुना, कारण मी आजोपी आहे, सन्न वेआत्मा आहे, भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठ आहे, संभवा म्यात्म आहे. आणि तू एक जीव आहेस, मी परमेश्वर आहे. हेच तर पटवून देण्यासाठी श्रीकृष्ण महाराजांना त्याला अनेक अनेक गोष्टी सांगितल्या. त्याला काय सांगितलं, त्याला विभूती सांगितल्या, त्याला सगळ्या सगळ्या गोष्टी. ते म्हणले अर्जुना, ज्या विभूती एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी दिसतात ना, ते सगळे मीच आहे अर्जुना. आणि ते म्हणले अर्जुना, अर्जुना, हा माझ्या ज्या विभूती आहेत तर वज्र वज्र मीच आहे. म्हणजे वज्रामध्ये ताकद जी आहे ती माझी येत आहे अर्जुना. तर अस्वस्थ सर्व अक्षानाम मी म्हणजे पिंपळाचं झाड मी आहे अर्जुना. म्हणजे पिंपळाचं झाड परमेश्वर नाहीत माय बाबा, परंतु परमेश्वराची जी ताकद आहे ती त्या याच्यात आहे, त्या त्या वृक्षामध्ये जी ताकद आहे. अस्वस्थ सर्वक्षणाम आणि देवर्षी नाम च नारद गंधर्वानाम चित्ररथ मुनीनाम कपिल सिद्धानाम कपिल मुनी, असे अनेक प्रकारचे गोष्टी त्याला सांगितल्या. उच्च सर्व समास्वानाम विधी माम मृतोद्भवम ऐरावतम गजेंद्रानाम नरानाम च नरादितम आयुधानाम हम वज्रम धेनुनामस्मी कामधू पर्जन्यचास्मी कंदर्प सर्पानामस्मी वासुकी. इतकं झालं तरी बी, सांगितलं तरी बी अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज परमेश्वर आहेत हे समजायला तयारच नाही. ते तर म्हणे की तू माझा सखा तू आहेस, हे कृष्ण हे यादव हे सखेती असं म्हणायला तो त्याला. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं त्याला आपलं विश्वरूप दाखिलं, विश्वरूप दाखिलं. आणि विश्वरूप दाखिल्यानंतर घाबरला अर्जुन. आणि घाबरला आणि म्हणला दुष्टवेद मानुषम रूपम तो संयम जनार्दन. देवा, हे रूप बघून मी अतिशय घाबरलो आहे मला, आणि तुम्ही मला जे पहिलं रूप होतं ना ते द्या. दुष्टवेद मानुसम रूपम माणूस मनुष्यवेशधारी रूप मला दाखवा. दुष्टवेदम मानुषम रूपम तर सौम्य रूप दाखवा. सौ सौम्य जनार्दन इदानीमस्मी संवृत सचेता प्रकृंगता. मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना सुदुर्दुर्शमिदम पा सुदुर्दुर्शमिदम रूपम दुष्टवानस्य यन्मम देवा अपश्य रूपस्य नित्यम दर्शन कांक्षीन. अरे अर्जुना, तुझे विश्वरूप पाहिलं ना, हे विश्वरूप पाहण्यासाठी लोक म्हणजे ज्या देवता लोक देखील काय करतात, नित्यम दर्शन कांक्षीन त्याची अपेक्षा करतात, नित्य दर्शनाची माझ्या अपेक्षा करतात. ते काय सुदुर्दुर्शमिदम रूपम दुष्टवानी मम देवा अपश्य रूपस्य नित्यम दर्शन कांक्षीन. आणि अर्जुना, हे जे तू माझं रूप पाहिलंस ना, जे विश्वरूप पाहिलं ना, ते वेदानं प्राप्त होत नाही. नाहम वेदेन तपसा न दानेन चज्या. कितीही दान केलं तरी ते तुला पाहायला भेटणार नाही. नाहम वेदेन, वेदानं नाही होणार.
वेदाचं पठण केल्यानं तुला हे मिळणार नाही पाहायला. ना वेदेर तप केल्यानं मिळणार नाही, दान केल्यानं मिळणार नाही, यज्ञ केल्यानं मिळणार नाही. ना वेदेर्न तपसा न दानेन च ज्यया शक्य एवमिदं द्रष्टुं दृष्टवानसि मामिथा भक्त्या त्वनन्यया शक्य. फक्त भक्तीनंच, परमेश्वराच्या भक्तीनंच, भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवंविदोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परंतप. म्हणून अर्जुना, मत्कर्म, माझ्यासाठी कर्म कर. मत्कर्म कुरु मत्परमो मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. जो माझ्या संग निर्वैर झाला, सर्व लोकांसंग, सर्व प्राणी मात्र संग निर्वैर झाला, अशा माणसाला हे रूप पाहायला भेटत आहे. माय बाबा, हे परमेश्वराची प्राप्ती ही फक्त भक्तीनंच होऊ शकते. वेदानं नाही होऊ शकत, दानानं नाही होऊ शकत, तपानं होऊ शकत नाही. तपानं फार झालं तर राज्य मिळन, दानानं मिळन, परंतु भक्तीनं मात्र परमेश्वर मिळतो. असं ते बी अनन्य भक्ती करावं लागते. कोणाचाही दुसऱ्या देवदेवतेचा योग न येऊ देता एकट्या परमेश्वराची भक्ती, अनन्य भक्ती करणं केली तरच परमेश्वर भेटतो, असं श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे. त्यामुळं आपण सतत अनन्य भक्ती परमेश्वराची केली पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे, असं माझी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा Deval official group आहे, चॅनल आहे, तर ह्या जर तुम्हाला वाटलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.